नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकतो हा जो मुद्दा आहे INDIA GOT LATEST विवाद पूर्ण भारतभर गाजत आहे मित्रांनो. नेमकं हे आहे काय आपण हे बघूया, ठीक आहे. आता हे जे लोक आहे मित्रांनो, ठीक आहे, आता हे बघा, हा आशिष चंचलानी आहे, हा हा रणवीर अल्लाहाबादी आहे, ठीक आहे. तर हे जे लोक आहेत मित्रांनो, हे पूर्ण अश्लीलतेचे प्रसारक आहे आणि आपल्या भारत देशामध्ये तरुणाईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अश्लीलता पसरवण्याचं काम करत आहे. म्हणजे यांचा एक शो आहे मित्रांनो, तो शो कॉमेडी दाखव, फक्त नावच कॉमेडी आहे त्याच्यामध्ये, बाकी सर्व अश्लीलता पसरवण्याचं काम चालते. छोट्या छोट्या गोष्टीवरती अश्लील शब्द वापरण्यात येतात, ठीक आहे. मुलांच्या आईवडिलांवरती सुद्धा अश्लील भाषा वापरण्यात येते, ठीक आहे. आणि आपल्या सर्व धार्मिक भावना भाव धार्मिक गोष्टींवर, सामाजिक गोष्टींवर सुद्धा खूप अश्लील या ठिकाणी बोललेले आहेत. म्हणजे हे तुम्ही जर यांचे जर ले व्हिडिओ बघितले यांच्या चॅनलवर जाऊन, तर तुमच्या पायातली आग मस्तकात जाईल मित्रांनो. म्हणजे कानात शिसे ओतल्यासारखं या ठिकाणी खराब वाटेल, एवढे घाण घाण शब्द या ठिकाणी बोलतात. तर या ठिकाणी जो रणवीर अल्लाहाबादी आहे हा या ठिकाणी खूप वाईट या ठिकाणी बोललेला आहे. तर एक मुली याचा म्हणजे या ठिकाणी एक मुलगी आली होती, त्या मुलीला यांनी एवढे घाणघाण प्रश्न या ठिकाणी विचारले त्या कार्यक्रमामध्ये. आणि हा असा कार्यक्रम आहे मित्रांनो, या कार्यक्रमामध्ये जो जेवढा जास्त अश्लील बोलेल तो तेवढा जास्त पैसे कमवेल किंवा तो तेवढा जास्त त्याला सन्मान भेटेल, आदर भेटेल. जो जेवढा अश्लील बोलेल तेवढा आदर त्याला भेटेल, अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. आणि याच्यावरून तुम्ही बघू शकता यांना यांच्या घरच्यांकडून या ठिकाणी किती चांगले व किती नीच या ठिकाणी संस्कार भेटलेले आहेत, किती खराब संस्कार या ठिकाणी भेटलेले आहेत. मित्रांनो, चामड्याच्या चप्पलने या सर्वांना हाणावं एवढे छान कर्तृत्व यांनी या ठिकाणी केलेले आहेत. यांना कडकातली कडक शिक्षा या ठिकाणी झालेली पाहिजे. सरकारला विनंती आहे यांना एवढी कठोर शिक्षा द्यावी जेणेकरून याच्यासमोर कुणीही सोशल मीडियावरती असं अश्लील बोलून दाखवू नये मित्रांनो. आता बरेचशा लोकांचा प्रश्न असा पण असेल की कमेंट सेक्शनमध्ये खूप लोक वाईट बोलतात, त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. पण मित्रांनो, प्रेक्षक हा घट हा घटक जो आहे हा वेगळा आहे आणि प्रसारक हा घटक वेगळा आहे. हे प्रसारक आहे मित्रांनो, हे या ठिकाणी लीडर आहे, हे सु हे वाईट लीडर आहे. हे जर या ठिकाणी काही बोलले तर समाजावर त्याचा परिणाम होईल, आपल्या होणाऱ्या पिढीवरती याचा परिणाम होईल, ठीक आहे. तर आपल्या होणाऱ्या पिढीवर याचा काही परिणाम नाही झाला पाहिजे, त्याच्यासाठी या महामूर्खांना या आताच लवकरात लवकर आणि कठीण शिक्षा या ठिकाणी होणे गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, तर या विषयावर हा जो मूर्ख आहे बघा या ठिकाणी हा गाढव तुम्हाला दिसत आहे, हा रणवीर अल्लाहाबादी या ठिकाणी याने या ठिकाणी असा बोलला होता मित्रांनो. त्या मुलीला एक ताई आली होती, त्या ताईला हा मूर्ख या ठिकाणी असा बोलला की तुला मी दोन चॅलेंज देतो, आणि एवढं अश्लील अश्लील त्याने हे दोन चॅलेंज त्या ठिकाणी दिले त्या मुलीला. पहिलं चॅलेंज त्यांनी त्यांच्या आईवडिलांबद्दल काहीतरी अश्लील बोलला आणि दुसरं चॅलेंज म्हणजे त्यांच्याच आईवडिलांबरोबर एक का कार्य करा एक अश्लील कार्य करायचं या मुलांना एक चॅलेंज या ठिकाणी त्याला दिलं. असे खूप मित्रांनो, हे तुम्ही गुगलवर सर्च करून सुद्धा हा काय बोलला ते बघू शकता, कारण हे या ठिकाणी अलाउड नाही आहे.
ठीक आहे. नियम भारतीय संस्कृती आणि समाजानुसार सांगणं अलाउड नाही आहे. नेमका काय बोलला, खूप अश्लील या ठिकाणी बोलला, ठीक आहे. आणि पूर्ण पार पंतप्रधानापर्यंत ही गोष्ट गेलेली आहे. आणि तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हे पूर्ण सोशल मीडियावर बघायला मिळेल, ठीक आहे. महाराष्ट्र असो, भारत असो, ठीक आहे, पूर्ण आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत लेवल गेलेला आहे, ठीक आहे. म्हणजे पैसे कमवण्यासाठी माणूस कोणत्या थराला जाऊ शकतो हे या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो, ठीक आहे. भारतीय राज्यघटनेनुसार तुम्हाला मूलभूत हक्कामध्ये कलम एकोणावीस अंतर्गत हे भाषा व अभिव्यक्तीला स्वातंत्र्य मिळते, परंतु त्याच्यावर काही मर्यादा आहे. कलम एकोणावीस ए नुसार त्याच्यावर मर्यादा आहे मित्रांनो, कुठे काय बोलावं, तुमच्या मूलभूत हक्कामुळे दुसऱ्याचा मूलभूत हक्क हा या ठिकाणी डावलला नाही गेला पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. म्हणून बोलायला सुद्धा माणसाला भान पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक उडान टप्पू आहे, त्या उडान टप्पूचं नाव काय मला आठवत नाही, तर तो उडान टप्पूसुद्धा अशाच प्रकारची या ठिकाणी स्टँडअप कॉमेडी घेत असते आणि त्या स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली तो उडान टप्पू या ठिकाणी अश्लील भाषेचा वापर करते. प्रणित मोरे, तर प्रणित मोरे नावाचा एक उडान टप्पू आहे महाराष्ट्रामध्ये, तो उडान टप्पू अशाच प्रकारची अश्लील भाषा या ठिकाणी वापरत असते मित्रांनो, ठीक आहे. आणि त्यालासुद्धा मारहाण झाली होती सोलापुरामध्ये. तर माझी पोलिसांना व सर्व पोलीस प्रशासनाला विनंती आहे, हे असे जे उडान टप्पू तुम्हाला कुठं पण दिसतील यांच्यावर तात्काळ ॲक्शन घ्यावे आणि यांना एक वेळा लेटर देऊन यांना सम व्यवस्थित तुमच्या भाषेमध्ये, चांगल्या काय प्रेमाच्या भाषेमध्ये दोन कानाखाली आवाज करून समजून सांगावे की असे जे अश्लील कार्यक्रम असतात कॉमेडीच्या नावाखाली करतात, ठीक आहे, यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे मित्रांनो. पोलीस प्रशासन कुठं आहे मित्रांनो, त्यांनी ताबडतोब यांच्यावर कारवाई केली पाहिजे, ठीक आहे. मित्रांनो आजकाल तुम्ही बघू शकता इंस्टाग्राम झालं, यूट्यूब झालं, ते पण ठीक होतं, पण त्याच्यावरसुद्धा लवकरात लवकर कारवाई करावी मित्रांनो, माझी सरकारला विनंती आहे. आता हा जो इंडिया गॉट अ लॅलेट विवाद आहे हा खूप आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचलेला आहे. या लोकांनी, या महामूर्खांनी सर्व जे लिमिट असतात ते लिमिट क्रॉस केलेले आहे. <clears throat> ही जी मुलगी आहे, ही मुलगी ही मुलगी या ठिकाणी महिलांच्या नावावर कलंक आहे, हे सुद्धा खूप अश्लील अश्लील बोलत राहते, महिलांच्या अंगांवरती खूप अश्लील अश्लील मुलगी बोलत राहते आणि मुलांनासुद्धा खूप अश्लील अश्लील बोलत राहते, ठीक आहे. तर हे खूप चुकीचं आहे. आणि तुम्ही बघत असता एवढं अश्लील बोलूनसुद्धा यांच्या चेहऱ्यावर किती सुंदर हास्य या ठिकाणी येत आहे, हे बघा, हे बघा मित्रांनो, एवढं अश्लील बोलूनसुद्धा मनावर खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला आनंद दिसत आहे, कारण सरकारची भीती नाही आहे, पोलिसांची भीती नाही आहे, काही नाही आहे. हे सुद्धा बघत आहे. हे यांच्या आईबाबांचे संस्कार बघा, कशाप्रकारे यांच्या आईबाबांचे संस्कार या ठिकाणी आहे, आईवडिलांचे संस्कार कशाप्रकारे या ठिकाणी अशा अश्लील भाषेचे प्रसारक आहे मित्रांनो. तर यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा सरकारने करावी, जर भारतामध्ये अजूनसुद्धा माणुसकी जिवंत असेल तर, ठीक आहे. आणि जर कोणी तुमचा मुलगा किंवा तुमची बहीण कोणी पण अशा प्रकारचा कार्यक्रम किंवा अश्लील कृत्य बघताना तुम्हाला दिसला तर लगेच तिच्या त्याच्या कानाखाली एक तुम्ही आवाज काढा किंवा त्याला समजून सांगा की हे अश्लील, कारण मित्रांनो हे अश्लीलतेचे प्रसारक आहे. याचा परिणाम जो आहे हा खूप प्रतिकूल होणार आहे, खूप वाईट परिणाम आपल्या समाजावरती होणार आहे. म्हणून या लोकांना लवकरात लवकर या ठिकाणी यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि कुठेही तुम्हाला यांचा कार्यक्रम बघू नका, यूट्यूबवर दिसला तर खूप अश्लील आहेत आणि हा सार्वजनिक बघण्याचा कार्यक्रम नाही, हा खूप म्हणजे खूप अश्लील छोट्या छोट्या गोष्टीवरती अश्लील जोक अश्लील बोलत राहतात. जो जेवढा अश्लील बोलील तो तेवढा रिस्पेक्ट या कार्यक्रमात त्याला भेटतो, त्याला तेवढे पैसे या ठिकाणी भेटतात. म्हणून हे चुकीची या ठिकाणी परिक्रमा हे भारतीय संस्कृतीला सुद्धा मान्य नाही आहे. त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेला सुद्धा अशा प्रकारच्या गोष्टी मान्य नाही आहेत. म्हणून या ठिकाणी हे पूर्ण या ठिकाणी हे अलाउड नाही आहे. यांच्यावर कडकात कडक कारवाई झालीच पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. तर सरकारला विनंती करतो आणि तुम्हीसुद्धा या ठिकाणी दोन चार शिव्या देऊनच या व्यक्तीला जा, कमेंटमध्ये दोन चार शिव्या लिहा या व्यक्तींसाठी. आणि हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त आपल्या भविष्यासाठी, आपल्या संस्कृतीसाठी, ठीक आहे, आपल्या भारतीय संस्कृतीसाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या महामूर्खांना जास्तीत जास्त सरकारकडून शिक्षा झाली पाहिजे. आणि हे याच्यापुढे कधीच असे हे जे नावं सांगून देतो मी, तो एक महामूर्ख याच्यात दिसत नाही मला, त्याचं नाव समय रैना आहे. नंतर रणवीर अल्लाहाबादिया आहे, यालासुद्धा कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. माझ्या मते तरी याला तीन वर्ष तरी कारावास झाला पाहिजे आणि जास्त दोन एक किंवा दोन कोटी रुपयेपर्यंत दंड याला या ठिकाणी भेटला पाहिजे. मी तर म्हणतो याला सरकारने सहा वर्षापर्यंत कारावास द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर हे बघा, सरदारीच्या नावावरती हा व्यक्ती खूप कलंक आहे, हा सुद्धा खूप अश्लील बोलत राहतो या कार्यक्रमामध्ये, ठीक आहे. यालासुद्धा सर्व सरदारजी मिळून चांगली याच्यावर कठोर कारवाई करावी आणि सरकारसुद्धा कठोर कारवाई करावी, ठीक आहे. नंतर राष्ट्रीय महिला आयोग झालं, मानव विकास आयोग झालं, यांनीसुद्धा याच्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तसं तर आपल्या चॅनल मी सरकारी योजनांची माहिती टाकत असतो, परंतु या महामूर्खांचे हे महाकार पाहून या ठिकाणी या हरामखोरांवरती व्हिडिओ बनावा मला दुसरा काही मार्ग नव्हता, म्हणून मला या ठिकाणी व्हिडिओ बनवावा लागला मित्रांनो, ठीक आहे. तर या मूर्खांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या मूर्खांना मी हेच प्रार्थना करतो ईश्वराकडे आणि शा महाराष्ट्र सरकारकडे व भारत सरकारकडे, यांच्यावर कठोरात कठोर सहा वर्ष प्लस कारावासाची यावर यांच्यावर कारवाई करावी व अशी कारवाई करावी की यांना बघून याच्या समोर कोणीही अशा प्रकारे भाष्य करू नये, ठीक आहे. आणि यांना समाजामध्ये तोंड काळं करून हिंडवायचं काम पडलं पाहिजे, ठीक आहे. आणि यांच्या सर्व पक्षांनी कठोर कारवाई करावी मी त्यांना विनंती करतो. खूप अश्लील बोलणारे, ठीक आहे, सर्वच्या सगळं अश्लील बोलणारे आहेत, ठीक आहे. मित्रांनो, आपले कुत्रे तरी या ठिकाणी एक वेळेस चांगले आहेत, परंतु हे या कुत्र्यापेक्षा सुद्धा बेहतर आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता कसे हसत आहे बघा अश्लील बोलून सुद्धा, ठीक आहे. तर मित्रांनो, हे महामूर्ख तुम्हाला पूर्ण सोशल मीडियावर दिसतील, काही टेन्शन घेऊ नका. चला तर शिवी देण्यासाठी लाईक करून या ठिकाणी यांना शिवी देण्यासाठी कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही यांना शिवी देऊ शकता, ठीक आहे. तरी बघा, आपण सरकारी योजनांची माहिती सांगत असतो. सरकारी योजनांसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, ठीक आहे. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शासकीय योजनांसह. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता.